जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव.
काय सुगंध असतो नाही पैशाला. इंसान के हाथ में जब तक नोट है, सत्ता कवाब सवाब शबनम शराब है. और जिस दिन पैसा निकल गया, <laughs> जीना खराब है. चला चला, तो दोन कवडीचा भिकारडा ज्योतिषी या या शंकराचं भविष्य सांगायला निघाला होता. म्हणे तुझं भविष्य अंधारात आहे. मग मी पण त्याला विचारलं, का रे बाबा, तुझं भविष्य उजेडात आहे का? हो बोलला, हो बोलला. रचकन रचकन मान कापली साल्याची. शंकरा स्वतःच भविष्य स्वतः लिहित असतो, कारण आई भवानीच्या कृपेनं बावीस बारा सतराशे साठ साली म्हणजे आजच्याच दिवशी याच गावामध्ये एका पराक्रमी शूरवीर युद्धकला पारंगत महाज्ञानी सर्वशक्तिमान सर्वशक्तिमान सर्वशक्तिशाली मुलाचा जन्म झाला. तो मीच आहे शंकरा.
बापरे. हा बोला ना. हो भेटेल ना. आ, आ, किती एकर पाहिजे? अरे वीस एकर. अरे साहेब, शंकराच्या राज्यामध्ये जमिनीला काही कमी नाही. हा अरे साहेब, तुम्ही कमिशन फिफ्टी फिफ्टीच ठेवा म्हणजे झालं. हो भेटून जाईल, नो टेन्शन. ठीक आहे, डन डन. हॅलो जगीरा, शंकरा शेठ बोलतोय. ती आपली चौकातील जमीन आहे ना, त्या जमिनीचे पूर्ण कागदपत्र घेऊन तू आत्ताच्या आत्ता वाड्यावर ये. अरे हो अर्जंट आहे म्हणूनच तर बोलवतोय तुला. अरे ती खूप महागड्या किमतीत माझ्या विकायची आपल्याला. काय साल्या, तू तू मला न सांगता जमीन विकली? तुझा खेळ संपला जगीरा. साला तुला मला धोका देऊन घोडे लावलेस ना. तुझा शंकरा तुला बैल लावेल बैल, ते भी नांगरा सकट. जब शेर के पांव में कांटा चुभ जाए तो इसका मतलब ये तो नहीं कि अब कुत्ते राज करेंगे. अरे राज राज तो सिर्फ शंकरा करेगा, शंकरा. साले साले तुझे ऐसी मौत मारूंगा, ऐसी मौत मारूंगा, तेरी रूह कांप उठेगी. अरे हमसे लड़ने की हिम्मत तो जुटाओगे, पर कमीनापन कहां से लाओगे? मेरे मन को भाया, मैं कुत्ता काट के खाया. अरे लोमड़ी का दूध पी के पला ये शंकरा. साल्या डोकं ठणकावलं रे माझ्या. ए बिजली, ए बिजली, तू नाही, तू इकडे कसं काय?
बाईला असं म्हणतो, बाई कामात आहे जे. मी गेलो होतो ना बाईच्या घरी.
तू आतमध्ये कसं काय?
टीव्ही, बाईची टीव्ही
हा काय झालं?
बरीच बिघडली होती साहेब. तुम्हाला काय सांगू, इकडची वायरिंग तिकडे जोडलो, तिकडची वायरिंग इकडे जोडलो, पण काही दुरुस्त झाली नाही. जेवढी जमली तेवढी दुरुस्त केलो. आता बाकीची तुम्ही दुरुस्त करून टाका.
थांबा. अरे इथपर्यंत आलात, आतमध्ये पण होतात, तुमची सेवा करतो ना, सेवा.
साहेब म्हणजे आमची सेवा.
हो. ए बिजले, नमस्कार.
नमस्कार.
हे हवालदार साहेब आतमध्ये होते.
साहेबांच्या नमस्कार. थांब ना, मी सांगून काय राहिलो ते ऐक ना. एवढे मोठे साहेब म्हणून काय राहिले, आमची सेवा, आमच्या काही मान सन्मान आहे का नाही? सन्मानानं वागायचे जरा, जास्ती लोक करू इकडं.
बरं बिजली, आपलं अमृत घेऊन ये. हवालदार साहेब
साहेब माझ्यासाठी निवड अमृत, अमृताची गोष्ट करून राहिली. अमृत घेऊन ये.
बरं बरं ठीक आहे.
बापरे, त्या गोष्टीचे फायदा का तुले?
झालं ना, टेन्शन नका घेऊ. बरं मी काय म्हणलं हवालदार साहेब, तुम्ही आजपासून आमचे मित्र. हो, डायरेक्ट मित्र.
डायरेक्ट नाही मजा करतो
हो बिजलीबाई, बनवा पॅक बनवा, हवालदार साहेबाचा पॅक बनवा.
साहेब. पण मला ही गोष्ट पटली नाही साहेब. डायरेक्ट मी तुमच्या मित्र म्हटलं म्हणजे थोडस कुठेतरी
अरे बघ, हे घे. आता तर झालो ना मित्र. चेस.
चेस
या फुकाची भेटली तर
ते पण पिऊन गेल्यावर एकदम मस्त वाटते.
घ्या घ्या, टेन्शन घेऊ नका.
मस्त फ्रेश लागत असेल.
बरं बिजली, करा सेवा हवालदार साहेबाची.
हा बर.
माझी शृंगारलेली शाल माझा जरीदारी, जवानी माझी शृंगारलेली शाल माझा जरीदारी, रूप देखना मदन मंदिर इंद्राची मी परी, रूप देखना मदन मंदिर इंद्राची मी परी. सख्या हो राया हो, करना अहो करना करना इच्छा, जवानी माझी शृंगारलेली शाल माझा जरीदारी. सखी.